Rahul Gandhi दोन दिवस कोल्हापूर दौऱ्यावरती आहेत. शिवरायांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण त्यांच्या हस्ते होणार आहे. मात्र यावेळेस भाजपा राहुल गांधींविरोधात निदर्शने करणार आहे. आरक्षण हटवण्याच्या Rahul Gandhi यांच्या वक्तव्याचा निषेध भाजपाकडून केला जाणार आहे. Rahul Gandhi दोन दिवस कोल्हापूर दौऱ्यावर असताना भाजपा मात्र आक्रमक आहे. भाजपाकडून आंदोलन केलं जाणार आहे. Rahul Gandhi यांच्या वक्तव्याचा निषेध केला जाणार आहे. तर इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमर पाटील यांनी, पाहूयात.
शिवाजी महाराजांचा विविध शस्त्र असलेला पुतळा आज कोल्हापुरातील कसबा वाड्यामध्ये उभारला जात आहे. याचं उद्घाटन संध्याकाळी सहा वाजता खासदार आणि लोकसभेचे विरोधी पक्ष नेते Rahul Gandhi यांच्या हस्ते होणार आहे. या ठिकाणी सर्व जय्यत तयारी झालेली आहे. खासदार Rahul Gandhi यांच्या हस्ते संध्याकाळी सहा वाजता या पुतळ्याचं उद्घाटन होऊन त्यांच्याबरोबर महाराष्ट्रातील आणि देशातील काँग्रेसचे सर्व नेते उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम कोल्हापूरातील कसबा वाड्याच्या भगव्या चौकामध्ये होणार आहे आणि याची जय्यत तयारी झालेली आहे. या सर्व कार्यक्रमाची तयारी आता आपण आपण पाहत आहोत आणि ह्या ठिकाणी सहा वाजता संध्याकाळी Rahul Gandhi यांच्या हस्ते हा पुतळा उद्घाटन होणार आहे. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.